नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता माझ्यासोबत आहेत मनसेच्या चळवळीतील अगदी डॅशिंग नेते नितीन भुतारे, ज्यांना संपूर्ण नगर शहर ओळखतं, जिल्हा ओळखतं, कारण की मनसेमध्ये जिल्हा सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मात्र एक अशी कारवाई झाली आहे आणि त्या कारवाईमुळे त्यांना त्या पदावरनं काढण्यात आलंय. नितीनजी, तुम्ही वेगवेगळ्या आंदोलनं करता, वेगवेगळ्या स्पर्धा घेता. अगदी नुकतीच झालेली एक की खासदार साहेबांचा कॉल रेकॉर्ड दाखवा आणि हजार रुपये मिळवा, हे महाराष्ट्रात खूप चर्चेला गेला हा तुम्ही काढलेला मुद्दा. अचानक ही कारवाई कशी झाली आहे? कारण आतापर्यंत मनसेची भूमिका असेल, मनसे खूप आक्रमकपणे काम करतं, मनसेचं काम आपण इतक्या वर्षापासून करतायत, ही कारवाई अचानकपणे काय झाली आहे?
मी जी काही स्पर्धा मागील आठवड्यामध्ये आयोजित केली होती त्यामध्ये माझं एकच म्हणणं होतं की जे नगर दक्षिणचे जे खासदार आहेत सुजयदादा विखे पाटील, की त्यांच्याबरोबर एखादा सर्वसामान्य नागरिक असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, कुणी असेल मतदारसंघातला, का त्यांनी कुठंतरी सुजयदादा विखे यांना आपल्या कामासाठी फोन केला आणि ते काम सुजयदादांनी मार्गी लावलं आणि स्वतः सुजयदादा त्यांच्याशी बोलले, अशी एक कॉल रेकॉर्डिंग दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा, अशी मी स्पर्धा आयोजित केली.
हं. हं.
ती स्पर्धा आयोजित केल्यानंतर सुजयदादा विखेंच्या माध्यमातून आमच्या पक्षाच्या श्रेष्ठींना कळवण्यात आलं की मनसेच्या माध्यमातून नितीन भुतारेंच्या मार्गाने आम्हाला मोठा विरोध होत आहे.
हं, हं. अच्छा.
परंतु विरोध होत असताना मी जो काही प्रश्न विचारला तो सर्वसामान्यांचाच प्रश्न विचारला. आज जर पाहिलं तर सुजयदादांना जर फोन केला तर सुजयदादांचे दहा दहा वीस वीस पी आहेत, ते कुठंतरी एक पी ए फोन उचलतो, एका सर्वसामान्य नागरिकाला कामासाठी तो एक पी ए दहा लोकांची नावं सांगतो, त्याला दहा लोकांना संपर्क करावा लागतो, तरी त्याचं काम होत नाही. शेवटी तो माणूस वैतागून आपल्या घरी निघून जातो. त्याच्यामुळं हा कुठंतरी मुद्दा त्यांना जिवारी लागला. त्यांनी माझी पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली आणि पक्षश्रेष्ठींनी आमच्या जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांना आदेश देऊन माझ्यावरती कारवाई करण्यात आली असं मला पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं कुठंतरी दबावाचं राजकारण का आपल्याला विरोध व्हावा नाही म्हणून माझ्या पद जर तुम्ही काढत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. माझ्यावर जर अशा प्रकारे जर तुम्ही दबाव आणत आणत असाल तर सर्वसामान्यांना येणाऱ्या काळामध्ये कशी परिस्थिती राहील याचा विचार नागरिकांनी करणं गरजेचं आहे.
आपण ही जी घटना घडली याकडे तर जाणारच आहोत, मात्र तुम्ही आतापर्यंत मनसेमध्ये केलेलं काम किंवा मनसे वाढवण्यासाठी घेतलेलं योगदान याची कुठेतरी हिशोब लावला गेला नाही असं म्हणता येईल. आणि ही अचानकपणे अगदी तर लोकसभा निवडणुकीचं हे बिगुल वाजते आणि अचानकपणे एवढी मोठी कारवाई झाली आहे, तर काय तुमच्या डोक्यात येते किंवा हे तुम्हाला कळाल्यानंतर एक भावना काय होते सगळ्यामध्ये?
आणि आज जर तुम्ही पाहिलं तर तुम्हालाही माहिती का, कोविड काळामध्ये मी महात्मा फुले योजनेअंतर्गत असेल किंवा अनेक हॉस्पिटलने रुग्णांकडून लुटमार करून बिलांची रक्कम असेल ती मी करोडो रुपये अनेक हजारो नागरिकांना परत मिळवून दिले. अनेक रस्त्यांचे शहरामधले प्रश्न असतील, गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर जे काही प्रश्न असतील, अनेक आंदोलनं मी त्या ठिकाणी केले, प्रश्नांना वाचा फोडली, लोकांच्या मनातील प्रश्न मी प्रशासनाला विचारले, अनेक काम मी या पक्षाच्या माध्यमातून केलं. पक्षाने त्यावेळेस मला चांगल्या प्रकारे साथ दिली, परंतु अशी कुठंतरी स्पर्धा भरव भरवल्यानंतर आणि अशी कुठंतरी माझ्यावर कारवाई होईल असं मला आजपर्यंत वाटलं नव्हतं. कारण की राजसाहेब ठाकरे हे निर्भीड व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या आदर्श ठेवूनच मी निर्भीड बनलो आणि त्या माध्यमातून अशी अचानक काय कारवाई झाली त्याचा मोठा धक्कासुद्धा मला बसला. आणि अशी जर कारवाई विखेंचं ऐकून जर पक्ष करत असेल तर कुठंतरी याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल मला शंका आहे.
नक्कीच खूप मोठा विषय त्यांनी मांडलेला आहे की मी ती स्पर्धा भरवली, ती स्पर्धा अशी होती की सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य माणसाला कधी सुजय विखे यांचा फोन झालेला असेल त्याची कॉल रेकॉर्डिंग दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. गेल्या दहा बारा दिवसापासून ही स्पर्धा सुरू होती आणि उदंड असा प्रतिसाद त्यांना मिळत होता. सोशल मीडियावरती जर आपण कमेंट्स बघितल्या तर मोठ्या प्रमाणात कमेंट्सचा पाऊस पडत होता. अनेकांचं म्हणणं यायचं की ही गोष्ट खरी आहे आणि कुठेतरी हीच खरी गोष्ट भुतारे हे मांडत होते आणि त्यामुळे त्यांच्यावरती ही मोठी कारवाई झालेली आहे. ज्या स्पर्धेमुळे एवढी मोठी कारवाई झालेली आहे, ज्या स्पर्धेची एवढी चर्चा झालेली आहे, भुतारेजी मी तुमच्याकडे येते, तुम्ही त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये हजार रुपये बक्षीस ठेवलं होतं, हे हजाराचं काय गणित आहे? हजार रुपयेच बक्षीस का बरं आहे?
नाही, त्याच्या मागचं कारण म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझ्याकडे काही लाखो करोडो रुपये नाही आहेत. तर मला असं वाटलं की खरंच कुणीतरी मला कॉल रेकॉर्डिंग आणून देईल, उद्या दहा येतील, पाच येतील किंवा शंभर येतील, उद्या माझ्यावर लाख रुपये वाटायची वेळ येईल किंवा पाच हजार रुपये वाटायची वेळ येईल. कुठंतरी सुजय दादांनी चांगल्या प्रकारे काम केलं असेल म्हणून ते रेकॉर्डिंग येतील. परंतु आज जवळजवळ आठ ते दहा दिवस होत आले, मला अक्षरशः एकही रेकॉर्डिंग त्यांची आलेली नाही. रेकॉर्डिंग तर आलीच नाही, परंतु माझ्या स्पर्धेची दखल घेऊन त्यांनी माझ्या पक्षाकडे तक्रार करून मला पदमुक्त केलं. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी सुजय दादा विखे पाटील हे जनसामान्यांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले नाही आणि कोणाशी त्यांनी संभाषण केलेलं नाही.
भुतारेजींचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि या मुद्द्याला आणखी जास्त महत्त्व प्राप्त झालंय की इतक्या वर्षापासून मनसेत काम करणारा जिल्हा सचिव पदावरती असणारे नितीन भुतारे यांना पदमुक्त केलेलं आहे. ही कारवाई झाली आणि त्यांनी सांगितलं की दबावतंत्र वापरलेलं आहे आणि त्यामुळे ही कारवाई झाली आहे. आपण थोडंसं विखे पाटलांबद्दलच बोलूयात. सुजय विखे यांची भाजपातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व जे नेते आहेत, भाजपाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वजण एकत्र येत एक सभा पार पडली आणि याच दरम्यानमध्ये त्यांनी माफी माफीनामा सादर केला होता कार्यकर्त्यांबद्दलचा. तर अनेकांनी त्यावरती प्रतिक्रिया दिल्या. अगदी म्हणजे भाजपाचे ज्येष्ठ नेते म्हटलं राम शिंदे, तर ते देखील म्हटले की माफी मागण्याची वेळ का येते? इकडे विरोधक असणारे लंके म्हणाले की तुम्ही स्वार्थासाठी माफी मागताय. तुम्ही देखील आता कुठेतरी या गोष्टींमध्ये येत आहे, कारण की तुम्ही स्पर्धा भरवलेली आहे, तुम्ही विचार करताय की खासदार असतील, पालकमंत्री असतील, ते एकाच कुटुंबातील आहेत, यांनी जनसामान्यांसाठी काय केलंय किंवा जनसामान्यांचा हे आवाज बनलेत का, यावर तुम्ही प्रखरपणे बोलतायत. अगदी आपलं जेव्हा कार्यकाळ संपतोय तेव्हा आपल्याला पाच वर्षानंतर माफी मागण्याची वेळ येते, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, आता आमदार राम शिंदे बोलले, हा त्यांचा पक्षांतर्गत विषय, तो मेळावासुद्धा पक्षांतर्गत होता. परंतु पक्षाच्या पक्षातील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तुम्ही जाहीरपणे माफी मागता म्हणजे याचा अर्थ कुठेतरी तुम्ही सर्वसामान्यांची पण त्याच्या माध्यमातून माफीच मागितली. म्हणजे हे सगळं असताना माफी मागत असताना तुम्ही जर जनतेचे फोन उचलले असते, सर्वसामान्य लोकांमध्ये गेले असते, तुमच्या कार्यकर्त्यांचे फोन उचलले असते, याचा अर्थ तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचे पण फोन उचलले नाही, तुमच्या पदाधिकाऱ्यांचे पण फोन उचलले नाही, त्याच्या माध्यमातूनच यांनी माफी मागितली. मी असं नाही बोलणार तुमच्यावर माफी मागायची वेळ का आली, मी त्यांनी झालेली चूक मी तुम्हाला सांगतो, माफी का मागितली त्याचं कारणच हे हे आणि ही सुद्धा चर्चा त्यांच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळं तुम्ही फक्त काम काय केलं की तुम्ही फक्त आले पाच वर्षानंतर शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये चार किलो साखर आणि दोन किलो डाळ, साखर आणि डाळ वाटून जर तुम्ही निवडणुकांना सामोरं जात असाल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मी लोकांना दहा किलो साखर आणि चार किलो डाळ वाटेल. अशावर जर निवडणुका जिंकता येत असेल तर जनतेने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. लोकांना डाळ पाहिजेत का लोकांना विकास पाहिजेत, लोकांना सुखसुविधा पाहिजेत का लोकांना साखर पाहिजेत.
पण पण यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी उत्सव साजरा करतोय राम मंदिराचा आणि त्यामुळे आम्ही डाळ तांदूळ डाळ आणि साखर वाटत आहोत.
उत्सव झाल्यानंतर तुम्ही पाथर्डीत गेले, तिथल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला ज्यावेळेस बोलले तो तो उत्सव झाल्यानंतर तुम्ही तिथं डाळ आणि साखर वाटली, तिथं क्लिप उत्सव झाल्यानंतर व्हायरल झाली ना, मग त्यावेळेस कोणता उत्सव होता, हे महत्त्वाचं आहे.
खूप प्रखर भूमिका तुमची पहिल्यापासून राहिली, तुम्ही आत्ताही मांडतायत. जसं की तुम्ही म्हणतात की मला म्हणजे झेपेल एवढं मी बक्षीस लावलं होतं स्पर्धेसाठी, फोन तर नाही आले, मात्र प्रतिक्रिया कशा मिळालेल्या आहेत लोकांनी, काय तुम्हाला तसे फोन काही आले का की तुम्ही एवढी मोठी स्पर्धा भरवली आहे किंवा का भरवली, काय असे काही प्रतिक्रिया आल्यात का लोकांच्या?
प्रतिक्रिया इतक्या आल्या की तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये मला वेळच पुरणार नाही, मला दोन दिवस लागतील. मला अक्षरशः जवळजवळ आजपर्यंत दहा ते बारा दिवस झाले की मला त्या फोनवर त्याच प्रतिक्रिया येतात, विरोधातल्याच प्रतिक्रिया येतात का आमचा फोन उचलला नाही, आम्ही इतके फोन केले, आम्हाला या इतक्या लोकांकडे त्यांनी जायला लावलं, आमचे एवढे कामं मार्गी नाही लागले. ह्याच प्रतिक्रिया त्यांच्या विरोधातल्या होत्या. त्या सांगायची जर गोष्ट झाली तर मी ते वेळ आल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के सांगेन.
त्यातली एखादी आहे का जी तुम्हाला असं वाटतं की खूप ती तुम्हालाही अजूनपर्यंत विसरता येत नाही किंवा ती खूप मह-, मोठी आहे की तुम्ही या स्पर्धेभरून ती एक कुठेतरी म-, महत्वाची वाटते?
अनेक त्यांच्या प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. त्यांना लोकांनी त्यांच्या आरोग्य सुविधेसाठी फोन केले, ते फोन उचलले नाही. लोकांनी, शेतकऱ्यांनी त्यांना फोन केले, त्याच्यासाठी फोन उचलले नाही. म्हणजे अनेक वेगवेगळे प्रश्न आहे, वेगवेगळ्या मार्गातनं प्रश्न आहेत, अनेक प्रतिक्रिया आहे. ज्यावेळेस वेळ येईल, मांडायची वेळ येईल, स्पर्धेचा निकाल जाहीर करायची वेळ येईल, त्यावेळेस मी त्यांच्या विरोधात आलेल्या प्रतिक्रिया त्यावेळेस मी जाहीर करेन.
स्पर्धेचा निकाल कधी जाहीर होणार आहे? एवढी मोठी स्पर्धा तुम्ही आयोजित केलेली आहे.
आता पाहू, अजून दहा दिवस देतो. मागं तर मी दहा दिवस दिले होते, पण अजून दहा दिवस मीच वाढवतो की अजून येणाऱ्या दहा दिवसामध्ये सुद्धा जे काही लोक आहेत, जे काही सर्वसामान्य जनता आहे, त्यांनी मला रेकॉर्डिंग आणून द्यावी. मला नाही वाटत एखादी रेकॉर्डिंग भेटेल, कारण की मागच्या दहा दिवसातच आली असती.
अ, नक्कीच एक आगळी वेगळी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेला त्यांचं पद जे मनसेमधलं पद आहे ते बळी ठरलेलं आहे. जिल्हा सचिव पदावरनं नितीन भुतारे यांना हटवण्यात आलेलं आहे, ते वारंवार सांगतात. आता पद गेलेलं आहे. नितीन भुतारे यांची जी भूमिका आहे, यांचा जो संघर्ष आहे, अगदी तुम्ही, अ, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी मोठे मोठे आगळे वेगळे आंदोलनं केले आहेत, रस्त्यांसाठी आंदोलन केले आहेत, भूमिका बदलेल किंवा आता, अ, काय बदल होणार आहे किंवा पुढची वाटचाल कशी आहे तुमची आता?
नाही, भूमिका बदलण्याचं काही कारणच नाही, कारण की मी पहिल्यापासून सर्वसामान्यांचेच प्रश्न सोडवत आलो, सर्वसामान्यांसाठीच मी उभा राहिलो. माझी जी भूमिका आहे ती परखड आहे. मला जे पटतं ते मी मांडत असतो. सर्वसामान्य जनतेला जो फसवल त्याचा विरोधात मी कायम बोलत राहणार आणि सत्य हे लोकांसमोर मांडत राहणार. लोकांना प्रबोधन करणं माझं काम आहे आणि लोकांनी चांगला निर्णय घेणं हे जनतेचं काम आहे. मी एवढंच सांगतो की इतकं चांगलं काम करत असताना जर पक्ष माझ्यावर अशा पद्धतीने जर कारवाई करत असेल तर जनतेने सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आता पक्षांच्या माध्यमातून पक्षांच्या बाजूने उभं राहायचं की जो सत्याने काम करतो त्याच्या बाजूने उभं राहायचं, हे भूमिका मांडण्याची माझी वेळ आली.
अ, नितीनजी, अ, तुम्ही म्हणतात की तुम्हाला ह्या पदावरनं काढण्यात आलं तर ती स्पर्धा आहे, कुठेतरी अपप्रचार होत आहे विखेंच्या विरोधात असं सांगितलं जात आहे. मग आता हा, अ, मनसेतून तुम्हाला तर काढलेला आहे, मग आता प्रचार थांबणार आहे की पुढची काय भूमिका आहे याच्यामध्ये?
नाही नाही, प्रचार थांबायचं काही कारणच नाही ना, कारण की शेवटी सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं हे गरजेचं असतं. तुम्ही किती काम केलं, काय काम केलं, तुम्ही मागाशी जे बोलले की त्यांनी माफीनामा सादर केला, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये सादर केला. अहो, आजची जी वेळ आहे, तुम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ राहिले, तुम्ही केलेल्या कामाचं प्रमोशन करणं गरजेचं आहे. तुमच्यावर आज वेळ काय येऊ राहिली का तुम्ही आज माफीनामा सादर करू राहिले? म्हणजे याच्या माध्यमातून ज्या काही चुका झाल्या आहेत, आज खासदार जरी सुजय विखे असले त्यांच्या बाबतीत जरी मी आज भूमिका मांडत असेल, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या बा बाबतीत मी आमदारांच्या सुद्धा विरोधात मी अशाच भूमिका मांडणार. मी निर्भीड कार्यकर्ता आहे, मी कोणालाही घाबरत नाही. भूमिका मांडण्याच्या बाबतीत सत्य भूमिका मांडत असतो. जी काही परखड भूमिका असेल ते मांडण्याचं काम मी आपल्या माध्यमातून करत राहतो.
नक्कीच खूप महत्त्वाचा विषय मांडलेला आहे त्यांनी. पद जरी गेलं तरी माझी निर्भीड भूमिका आहे आणि ही निर्भीड भूमिका मी माग मांडतच राहणार आहे. आणि आतापर्यंत जो संघर्ष केला तो संघर्ष पुढेही राहणार आहे. आतापर्यंत जी भूमिका राहिली ती भूमिका पुढेही राहणार आहे. पदमुक्त झालं म्हणून काय झालं, जनतेला कळतं, जनता ठरवणार आहे जनता कोणासोबत राहायची आहे. या विषयाला मी इथेच फुल स्टॉप देते. मात्र ज्या पुढच्या घडामोडी आहेत त्या देखील आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबते.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.